लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई e के वाय सी प्रक्रिया सुरू आहे तुमच्यापैकी असंख्य लाडक्या बहिणींनी ई e के वाय सी प्रक्रिया पूर्ण सुद्धा केलेली आहे आणि तुमच्या पैकी असंख्य लाडक्या बहिणी आहेत लाखो लाडक्या बहिणी आहेत की त्यांची अजूनही ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली नाही आहे त्यातच सरकारचा नवीन मोठा निर्णय आलेला आहे की हे केल्यानंतर म्हणजे ई केवायसी केल्यानंतर कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींची जी लाडकी बहीण योजना आहे ती बंद होऊ शकतं सरकारची मोठी अपडेट आलेली आहे त्याचबरोबर लाडक्या बहिणीनं जर तुम्ही बघितलं असेल ई के वाय सीची शेवटची तारीख जर बघितली असेल तर अठरा नोव्हेंबर आहे असं आदिती तटकरे मॅमनी त्यांच्या फेसबुक हँडलला सरळ त्यांनी पोस्ट केलेलं आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की अठरा नोव्हेंबरच्या अगोदर तुम्हाला ई के वाय सी करणं कंपल्सरी आहे म्हणजे ई के वाय सी केली तरीही तुम्ही अपात्र ठरणार आहात आणि नाही केली तरी सुद्धा अपात्र ठरणार आहेत मग त्या ई केवायसी सी केल्यानंतरचे कारण कोणते कोणते आहेत हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे सोबतच लाडक्या बहिणींना असेल महाराष्ट्रामध्ये अशा असंख्य लाडक्या बहिणी आहेत ज्यांना सेकंड ओ टी पीचा इश्यू होतो आहे त्याच्यामध्ये वडील आणि पती या दोघांपैकी कोणाचे तरी इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी आपल्याला टाकावी लागत आहे आणि असंख्य बहिणींकडे वडील पण नाही आहे पती पण नाही आहेत सोबत पतीसोबत राहत नाही आहेत किंवा राशन कार्ड मध्ये कोणाची इन्फॉर्मेशन नाही आहे तर सरकारने अजूनही अपडेट दिलेली नाही आहे तर ते काल शनिवारपर्यंत सरकार अपडेट देणार होतो पण सरकारने अजूनही अपडेट केलेली नाहीये तर आता सोमवारचा वेट करावा लागेल आणि त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो कोणाचा सेकंड ओटीपी द्यावा तेच तरी सुद्धा तुम्हाला सांगणार आहे चला लाडक्या बहिणींना व्हिडिओला सुरुवात करूयात की केवायसी केल्यानंतर कोणत्या कोणत्या बहिणी अपात्र ठरू शकतात हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे जर तुमच्यापैकी पहिल्यांदा जर कोणी व्हिडिओला बघितलं असेल तर नक्की लाईक करा शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राइब करायचं विसरू नका कारण की ऑथेंटिक इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमात ह्या लाडक्या बहिणीनो सर्वात पहिला मुद्दा महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे समजा एखादी परदेशी असेल फॉर एक्झाम्पल एखादे दुसऱ्या राज्यामधून तो महाराष्ट्रामध्ये असलांतरित झाला असेल आणि चुकीच्या पद्धतीने त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असेल तर आता या ई केवायसी प्रक्रियामध्ये सगळं काय होणार आहे उघड होणार आहे आणि त्याच्या माध्यमातून या जो महाराष्ट्राचा रहिवासी नसेल त्याचे महाराष्ट्राची लाडकी बहीण जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ काय होणार आहे आता बंद होणार आहे दुसरा राज्यातील विवाहित विधवा घटस्फोटीत परिस्थ्या निराधार तसे महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला यांनाच लाभ मिळणार आहे म्हणजे काय एका कुटुंबामध्ये दोनच महिलांना लाभ भेटणार आहे दोनच महिलांना लाभ मिळणार आहे एका कुटुंबामध्ये दोन महिला एक अविवाहित आणि दुसरी विवाहित ही सुद्धा अत्यंत महत्वाची आहेत कारण तुम्ही जर बघितले असेल वडील आणि पतीचा आधार क्रमांक यासाठी घेत आहे की फॅमिलीमध्ये किती मेंबर आहे राशन कार्ड मध्ये किती मेंबर आहे हे त्यांना माहिती पडेल म्हणून एका फॅमिलीमध्ये फक्त दोनच व्यक्तींना किंवा दोनच महिलांना लाभ मिळणार म्हणजे मिळणार दोन पेक्षा जास्त महिलांचा आता लाभ बंद होणार आहे हेच तुम्ही ई केवायसी मध्ये सुद्धा प्रश्नामध्ये बघितलं असेल एक अविवाहित दुसरी अविवाहित पण सरकारने या ठिकाणी असं केलेलं आहे की एक दोन महिला मिळतील म्हणजे दोन्ही अविवाहित तरी चालेल असले विवाहित सोबत एकवीस वर्ष पूर्ण पाहिजे आणि कमाल पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत हे असे जो निकष आहे की ज्या बहिणींनी एकवीस वय कमी आहे पण त्या पद्धतीने त्यांनी एकवीस वर्ष दाखवलं आणि पासष्ट पेक्षा कमी जास्त असून कमी दाखवलं काही बहिणी आता अपात्र ठरणार आहे यासाठी केवायसी चा सेकंड ओटीपी आहे तो, तो आणलेला आहे लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे त्या बहिणींकडे स्वतःच अकाउंट नाही आहे बँक अकाउंट नाही आणि त्यांचाच बँक अकाउंट आधारशी त्यांच्या आधारशी संलग्न नाही ज्याला आपण बँक सीडिंग म्हणतो अशा बहिणींचे सुद्धा आता पैसे बंद होणार आहे ई केवायसी नंतर लाडक्या के बहिणींनो त्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे इथे जर तुम्ही बघितलं असेल तर कुटुंब ही संकल्पना दिली आहे फॅमिली आणि फॅमिली म्हणजे कोण तुमच्या राशन कार्ड मध्ये जितकेही लोक असेल आई बाबा असेल बहीण भाऊ असेल हो बरोबर काका असेल काकू असेल या सर्वांचा मिळून अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न नको तरच तुम्हाला तो लाभ सुरू राहील अदरवाईज तुमचा तुम्हाला लाभ सुरू राहणार नाही त्यानंतर त्यांच्या कुटुंबातील सदस्य आय करदाता आहे म्हणजे जो आय टी आर फाईल करतो इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करतो त्या लाभार्थ्यांना म्हणून ई केवायसी प्रक्रिया करून घेतली जाणार आहे आणि तो सेकंड ओटीपीचा जो इश्यू आहे ना तो या ठिकाणी आपल्याला समजून येतं कि इथून माहिती पडेल फॅमिलीमध्ये राशन कार्ड मध्ये असलेल्या पैकी कोण इन्कम टॅक्स हे आता इथून त्यानंतर त्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग केंद्र सरकार असो राज्य सरकार असो उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत आहे किंवा सेवा निवृत्त वेतन घेत आहे तथापि अडीच लाखापेक्षा उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी स्वयंसेवी कामगार कंत्राटी कामगार पा कर्मचारी पात्र नाही अपात्र म्हणजे काय सरळ लक्षात घ्या तुमच्यापैकी तुमच्या मधलं कुटुंबातलं कोणी जर सरकारी कर्मचारी असेल राज्य सरकार केंद्र सरकार किंवा स्थानिक राज्य संस्थांमध्ये अशा बहिणींनाचा सुद्धा आता लाभ काय होणार आहे त्यानंतर सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेद्वारे दरमहा पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असाल तर आता तुम्हाला वैसी या वैसी से लक्षा देता है। एक महिला माध्यमातून जर तुम्ही बघितलं असेल तर सरकारला लक्षात आहे लाभ का काय गांधी निराधार योजना आहे का काही ज्या योजना आहे लाडक्या बहीण जर तुम्ही त्या योजनांचा लाभ घेत असाल आता पंधराशे पेक्षा जास्त असेल तर बरोबर ते एखादी योजना असेल फॉर for आपण जर म्हंटल संजय गांधी निराधार योजना ते तुम्हाला हजार रुपये मिळत असेल तुम्हाला या योजनेचे लाडकी बहीण योजनेचे पाचशे रुपये मिळतील असं करून दिल, तुम्हाला दिले जाणार आहे त्यानंतर त्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान आ, माजी आणि आता जो प्रेझेंट मध्ये आमदार आणि खासदार असेल यांना काय गरज आहे बरोबर त्यांना गरज नाहीये आहे आपल्या महाराष्ट्रातील महिला असेल मध्ये कोणी आमदार असेल किंवा खासदार असेल आणि त्याच्या कुटुंबातील जर लाभ घेत असेल तर आता ते ई केवायसी मध्ये अपात्र त्यानंतर त्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष उपाध्यक्ष आणि संचालक असेल त्यांच्या कुटुंबातील सदस्य आता आहेत आता सरकारने ई केवायसी काही निकष लावलेले आहेत लाडक्या आता त्याला इथून अपात्र ठरवणार आहे त्यांच्याकडे चार चाकी वाहन आहेत बघा लाडक्या बहिणींनो तुम्हाला नेहमी सांगत तु। होतो नावाने तुमच्या नावाने किंवा तुमच्या ना कुठातील फोर व्हीलर घेऊ नका फोर व्हीलर घेऊ नका कारण हे जे सरकार काय करतं ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे त्यांना सुद्धा अपात्र ठेवत आहे फक्त ट्रॅक्टर वगळून म्हणजे तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर ट्रॅक्टर फोर व्हीलर मध्ये येत नाही पण बाकीचे जे फोर व्हीलर वाहने आहेत काही बहिणींचं पोट हे फोर व्हीलर आधारित आहे कॅब ड्रायव्हिंग करतात पुणे मुंबई सारखे पुणे मुंबई या शहरांमध्ये किंवा गावाखेड्यांमध्ये इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस करतात अशा लाडक्या बहिणींचा कशावर आहे फोर व्हीलर आहे पण ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे त्या लाडक्या बहिणींना लाभ भेटणार नाही लाभ हा बंद होणार आहे आणि हे सगळं सेकंड ओ टी पीमध्ये मिळणार म्हणजे मिळणार आहे आणि सापडणार आहे आणि त्याच्यानुसार अलमोस्ट लाडक्या बहिणींनो सत्तर लाख बहिणी सत्तर लाख बहिणी अपात्र आहेत असा आकडा समोर आलेला आहे म्हणून लाडक्या महाराष्ट्रातील ला बहिणी जेणेकरून सरकार ठरणार नाही कारण एकदा हा लाभ बंद झाला लाडक्या की पुन्हा चालू करण्याला खूपच इश्यू निर्माण होतात आपण नेहमी सरकारी ऑफिस मध्ये जातो पंचायत समितीमध्ये जातो लंगनवाडी सेविकांकडे जातो त्यांचं उत्तर मिळतं की आम्हाला या योजनेबद्दल लाडक्या बहिणींनो जर तुमचा लाभ बंद झाला तर तू तुमचा बहिणीनं महाराष्ट्रातील कारण जर तुम्ही या व्हिडिओला सपोर्ट केला लाडक्या बहिणी सुद्धा बघतील आणि हे लक्षात येईल स्थानिक स्वराज्य निवडणुका आता लागणार आहे बरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत या संस्थांच्या मध्ये सरकारला एवढंच आहे हे पराभव बघू शकत नाही आणि त्यांचा त्यांना जर परावर बघायचा नसेल हे जे निकष आता त्यांनी लावलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे फोर व्हीलरचे अडीच लाखाच एका कुटुंबामध्ये मला सांगा रे अडीच लाख तर कमवणारच आहे अडीच लाखाच फॅमिलीच चार लोक असेल तर चारही लोक कमवत आहे महिन्याचा हजार रुपये जर दिवस बघा अडीच लाखाच्या होऊन जातं म्हणून हे ज्या सगळ्या अटी आहेत या कराव्यात कोणत्याच प्रकारचे निकष लावायचे नाही कारण निवडणूक पूर्वी निवडणूक पूर्वी सरकार कोणतेही नकष न लावता पैसे वाटप करता आणि नंतर सरकार काय करत पडताळणी करत हे करतो लाडक्या बहिणीं आता तुमची गरज आहे तुम्ही नक्की महाराष्ट्रात उत्तम बहिणी पोहोचवा जेणेकरून लाभ चालू आहे तोच लाभ कंटिन्यू चालू राहिले सोबतच लाडक्या बहिणींनो तर आता तुम्ही बघितलं असेल सोळावा हप्ता आपल्याला भेटला भेटणार आहे कारण की जी आर आला गेल्या दिवसा चार दिवसाच्या अगोदर आता तुम्ही जर बघितलं असेल तर, तर आचारसंहिता लागणार आहे पंधरा नोव्हेंबर आणि पंधरा नोव्हेंबरच्या अगोदर सतरावा हप्ता म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा याचा जी आर आलेला नाही तर तुम्ही लक्षात घ्या तुम्हाला जानेवारी फेब्रुवारी मध्ये म्हणजेच नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी अशा महिन्याचे होऊ शकत म्हणून तुम्ही या व्हिडिओला सपोर्ट करा जेणेकरून पंधरा सोळावा हप्ता आपल्याला भेटला आता तीन चार पाच मध्ये सोमवार पासून मिळणार नाही म्हणून लाडक्या बहिणीनं मला एवढं म्हणायचं आहे की सतरावा हप्ता आपल्याला भेटायला पाहिजे म्हणजे सोळाव्याचे पंधरा आणि सतराव्या हप्ताचे अन्यथा तुमचे पण केले जातील आणि तुम्हाला नाही म्हणून लाडक्या बहिणी करा जे आपला पाहिजे A vale. Entonces...